मोठी बातमी ग्रामीण भागात चोर कंपन्यांनी बाळासाहेबांचा फोटो लावून शिवसेनेचा धनुष्यबाण दावा सांगितला. चिन्हाचा निकाल लागणार आहे. शिवसेना हे नाव मलाच मिळणार आहे. परंतु त्यासाठी पाच पंचवीस वर्षे लागतील. आपणास मशाल चिन्ह मिळाले, त्याच्याशी साधर्म्य असलेली चिन्ह ठेवली जात आहेत. मशालीशी साधर्म्य असणारी चिन्हे ठेवू नका, अशी विनंती मी केली आहे. त्याचाही निकालास पाच पंचवीस वर्षे लागतील. परंतु आता आपल्यासोबत मुस्लिम अन ख्रिश्चन आले आहेत, असे उबाठा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले. जायचे असेल तर जा, दगाबाजी करू नका. शिवसैनिकांना घेऊन मी ही लढाई जिंकेन. काही माजी नगरसेवक जातायत, त्यांनी आताच जावे, असे म्हणत उद्धव ठाकरे म्हणाले की, हे व्यापारी आपल्यात फूट पाडतायत. एवढे खाताय ते जातंय कुठे? खायला काही मर्यादा आहे की नाही? धनाढ्य व चोऱ्या माऱ्या करणारे दुबार मतनोंदणी करतायत. उपरी मुंबई वसवायला यांना मतदान करायचे का? यावेळी झोपून राहिलो तर मुंबई उपऱ्याच्या हातात जाईल. मराठीला प्रवेश नाही म्हणतात. पहिले कानफाट फोडा, गेट आउट सांगून गुजरातला जायला सांगा. बुटचाटे लाचार खुर्चीसाठी आईवर वार करतायत. धारावीकरांना मुलुंड, दहिसर, मिठागरात टाकायचे डाव आहे. परंतु आपले सरकार आल्यावर धारावीचे टेंडरच रद्द करणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. त्यांची कंत्राटदार माझा लाडका योजना सुरू आहे. त्यामुळे मुंबईत पावसात सगळीकडे पाणी तुंबतंय. बीएमसीची नव्वद हजार कोटींच्या ठेवी होत्या. आता किती राहिलेत ते सांगत नाहीत. एमएमआरडीएला बीएमसीतून पैसा का? बीएमसीला भिकेला लावत आहेत.